आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचा बागुलबुवा उभा करीत युतीच्या नेत्यांनी महाराष्ट्र राज्यात भूमिपूजन व उद्घाटनाचा सपाटा लावला आहे. त्यातच रातोरात kalyan murbad रेल्वेचा मार्ग दाखवून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित मुंबईतून railway मंत्री गोयल यांनी kalyan murbad रेल्वे मार्गाचे भूमिपूजन करून जाहीर केले.
खळबळजनक बाब म्हणजे यंदाच्या railway बजेटमध्ये या मार्गाच्या निधीचा उल्लेख नसताना मतांच्या राजकारणासाठी मुरबाडकरांनी केंद्र व राज्य सरकारने फसवणूक केल्याचा आरोप murbad railway sangharsh samitiने केला असून या समितीचे मते kalyan murbad रेल्वेला मंजुरी नव्हे तर केवळ स्वीकृती दाखवून मुरबाडकरांची दिशाभूल केल्याचाही आरोप railway संघर्ष समितीचे समन्वयक चेतन पवार यांनी केला. या आरोपामुळे kalyan murbad रेल्वे मार्गाचा गुंता आजही कायम असून kalyan murbad रेल्वे मार्ग की नुसतं राजकारण असा वाद यातून निर्माण झाल्याचे दिसून आले आहे.
स्वीकृती करण्याचं काम या railway प्रशासनानं केलेलं आहे. murbad kalyan मार्गाची स्वीकृती, नवीन मार्गाची, उल्हासनगर वाया उल्हासनगर या मार्गाची फक्त स्वीकृती करण्याचं काम त्या कार्यक्रमामध्ये झालेलं आहे. पण इथेच लोकांमध्ये किंवा इथल्या भागामध्ये हा जाणून बुजून मला असं वाटतंय प्रचार प्रसार केला जातोय की ह्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं आणि त्यावर निधी मंजूर करण्यात आलेला, हा जाणून बुजून खोटा प्रचार केला जातो.
कशा प्रकारे फिजिबल आहे अ, क- murbad railway?
खरं सांगायचं झालं तर अभ्यासाअंती आमच्या असं लक्षात येतं, कारण की बरेच वर्ष झाले आम्ही रेल्वेच्या संघर्षामध्ये काम करतोय. अभ्यासाअंती असं लक्षात येतं की जिथून लांब पल्ल्याच्या ट्रेन जातात, जिथून लांब पल्ल्याचा रेल्वेचे मार्ग होतात, तिथंच railway मार्ग पॉसिबल असतात किंवा फिजिबल असतात. कारण की तुम्ही कसाऱ्याचं उदाहरण झालं, कर्जतचं उदाहरण झालं, कर्जतवरनं पुण्याकडे जाणारा ट्रेन आहेत म्हणून तिकडे मार्ग झालेले आहेत, किंवा इकडे कसाऱ्यावरून देखील पुढे उत्तर भारतात जाणाऱ्या ट्रेन असतात म्हणून तो मार्ग झालेला आहे. त्याचप्रमाणे आमचं देखील म्हणणं आहे की kalyan murbad ही नगरपर्यंत व्हावी, जेणेकरून rate of return R O R हे जास्तीचं असेल आणि railway मार्ग हा जलद गतीनं काम त्याचं सुरू होईल आणि आमच्याकडे railway वाहतूक सुरुवात होईल.
मात्र हा घाईघाईने फक्त निवडणुका डोळ्यासमोर घेतलेला निर्णय असं वाटतं आपल्याला?
नक्कीच हा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय आहे, कारण की मागचे पावणे पाच वर्ष झाले खासदार किंवा त्यांचे सगळे लोक हे फक्त आणि फक्त टिटवाळा murbad रेल्वे संदर्भात त्यांनी सर्वेक्षण केलं, त्याचं सुरेश प्रभू railway मंत्री असताना, त्याच्यानंतर त्याच्या संदर्भात निधी देखील त्याच्यावर काढून रेल्वेचे सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे आम्ही बॅनर इथे पाहिलेले होते सगळ्या मुरबाडच्या लोकांनी. त्यामुळे kalyan ते kalyan murbad हा railway मार्ग अचानक कुठून त्यांनी तयार केला, कारण की ते murbad ते टिटवाळा मार्गासाठी आग्रही होते. ही भूमिका लोकांमध्ये आहे.
आता जो मार्ग होईल तो कसा होऊ शकतो? म्हणजे
आता त्यांनी जे मार्ग केलाय, मला वाटतं त्यांनी एक प्रेझेंटेशन त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात दिलं आणि त्या कार्यक्रम उल्हासनगर आणि उल्हासनगर व्हाया आणि मग तसं ते जुन्या काही सर्वेंचे त्यांनी रेफरन्स घेतलेले आहेत. पण मला वाटतं ते घाईघाईने केलेलं काम आहे, कारण की त्याच्यामध्ये उल्हासनगरवरनं कशी येणार, उल्हासनगर railway स्थानकाच्या जवळ कुठून बाहेर निघणार, तिथे जर जागेचे इतके प्रॉब्लेम आहेत तर तिथून कुठून बाहेर येणार, या संदर्भात सगळी अडचणीचं काम त्यांनी करून घेतलेलं. घाईघाईनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना फसवण्याचं काम, murbadच्या विशेषतः लोकांना फसवण्याचं काम ह्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
murbadला railway आली तर कसा काय फायदा murbadला आणि आजूबाजूच्या प्र- परिसराला होऊ शकतो?
murbad Kalyan railway sangharsh samitiच्या माध्यमातून आम्ही एकशे ब्याऐंशी गावांमध्ये गेलो. एकशे ब्याऐंशी गावांमध्ये जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गाव बैठका घेतला, लोकांना आम्ही जनजागृती केली की murbad kalyan railway किंवा murbad kalyan नगर railway ही आपल्यासाठी योग्य आहे, फिजिबल देखील आहे आणि त्यामुळे आपण त्यांना जनजागृती केली. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण railwayच्या परिषदा घेतल्या, त्याच्यामध्ये बांदलपाडची परिषद असेल, त्याच्यामध्ये बावीस गावं घेतली होती, माळची परिषद असेल.
murbad शहरातील व्यापार वाढण्यासाठी मुंबई हे शहर railwayने जोडणे गरजेचे असून murbad तालुक्यात तयार होणारा भाजीपाला, औद्योगिक क्षेत्रात तयार होणारा माल मुंबईकडे पाठविणे जिकिरीचे होत असल्याने मोठे व्यापारी या ठिकाणी येत नाहीत. जर railway आली तर मुंबई murbad शहराशी जोडली जाईल, यामुळे व्यापारवाढीला चालना मिळेल. मात्र गेल्या अनेक वर्षापासून railway नसल्याने मुरबाडकरांचे दोनशे तेरा कोटीचे नुकसान दरवर्षी होत असल्याचा दावा murbad railway sangharsh samitiचे समन्वयक चेतन पवार यांनी केला असून नेमकी kalyan murbad railway जाणार कुठून असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तन्मय सोहनी, swanand media, murbad.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.